एपीएमसीत कोकणातील हापूस आंब्याच्या पेटीला विक्रमी 12,000 रुपयांचा भाव. आंब्याला फळांचा राजा म्हटले जाते. बच्चेकंपनीपासून ज्येष्ठांपर्यंत सर्वांनाच आंब्याची गोडी चांगलीच आवडते. त्यातच हापूस आंबा त्याच्या चवीमुळे देशात नाही तर विदेशातही भाव खातो. संक्रांतीनंतर यावर्षाचा पहिला आंबा एपीएमसी फळ बाजारात दाखल झाला आहे. यापाठोपाठ आता मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कोकणातून 380 पेट्या हापूस आंब्याची आवक झाली असून 4 ते 8 डझनच्या पेटीला 7,000 रुपयांपासून 12,000 रुपये इतका विक्रमी भाव मिळत आहे. दरम्यान येत्या 10 फेब्रुवारीपासून ही आवक अजून वाढण्याची शक्यता असल्याने या निमित्ताने यावर्षी खवय्यांना मुबलक आंबे उपलब्ध होणार आहेत. यंदा कोकणात हापूसचे पीक चांगले आले आहे. मुंबई बाजार समितीमध्ये सोमवारी तब्बल 380 पेट्यांची आवक झाली. यात देवगडवरून 250 पेट्या, रत्नागिरीमधून 80 व रायगडमधील बाणकोट परिसरातून जवळपास 60 बॉक्सची आवक झाली होती. होलसेल मार्केटमध्ये 7 ते 12 हजार वजनाच्या पेटीला 7,000 रुपयांपासून 12,000 रुपये भाव मिळाला आहे. डझनचा भाव 1 ते 2 हजार रुपये एवढा आहे. यंदा इतर राज्यांमधूनही आंबा मोठ्या प्रमाणात विक्रीसाठी येण्याची शक्यता आहे. याविषयी पत्रकारांशी बोलताना फळ मार्केटचे संचालक संजय पानसरे यांनी सांगितले की, हंगामातील सर्वाधिक आवक काल सोमवारी झाली आहे. यात कोकणातील देवगड, राजापूर, बाणकोट परिसरातून हापूस विक्रीसाठी दाखल झाला असून येत्या 10 फेब्रुवारीपासून ही आवक अजून वाढण्याची शक्यता त्यांनी वर्तवली.